उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. आश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदे पासून घटस्थापना ती करुनी हो. मूल मंत्र जप करुनी भोवती रक्षक ठेवुनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो.
udo bola udo ambabai maulicha हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. udo bola udo ambabai maulicha हो.
द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो. उदो कारे गर्जती सकळ चामुंडा मिळुनी हो.
udo bola udo ambabai maulicha हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. udo bola udo ambabai maulicha हो.
तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पितांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो.
udo bola udo ambabai maulicha हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. udo bola udo ambabai maulicha हो.
चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे तारिसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो.
udo bola udo ambabai maulicha हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. udo bola udo ambabai maulicha हो.
पंचमीचे दिवशी व्रत ते उपांग ललिता हो. अर्घ्यपाद्य पूजने तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करीती जागरण हरिकथा हो. आनंदे प्रेम ते आले सद्भावे क्रीडता हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
षष्ठीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देशी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदशी बोते पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखियली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतःकरणी हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
नवमीचे दिवशी नव दिवसांचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुनी हो. षड्रस अन्ने नैवेद्यासी अर्पियली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुनी हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
दशमीचे दिवसी अंबा निघेसी मोलंघनी हो. सिंहारूढ दारुण शस्त्रे अंबे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारिसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिधला तो चरणी हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.